सामूहिक आमरण उपोषण असणार आहे आणि राज्यात आता कुठेही आमरण उपोषण होणार नाही पण नाही आंदोलन राज्यात होणार नाही एकाच ठिकाणी एकाच वेळी एकाच दिवशी अंतरवालीत सामूहिक आमरण उपोषण आरक्षणासाठी होणार आहे शेवटी काय असतं बघा त्यांनी त्यांचे पक्षीय नेते आता मोठं करायचं काम केलं आता आम्हाला आमची जात आणि आमचे लेकर मोठं करावं लागणार आहे त्यामुळे आता ते राजकारण डोक्यातून मराठ्यांनी काढले आणि मराठी कामाला पण लागले आरक्षणाला विरोध करणाऱ्यांचा सुकडा साफ करा असा तुम्ही निवडणुकीच्या पूर्वी केलं होतं निवडणुकीत उतरण्याची होती परंतु काही समीकरण जुळली नाही उतरलं नाही परंतु कुठेतरी आरक्षणाला विरोध करणारे एकत्र मराठा आरक्षणाच्या लढ्याचा सत्ताधाऱ्यांनाच फायदा झालाय बघा मी काय समाजाला सांगितलं लोकसभेला पण आणि विधानसभेला पण तुम्हाला ज्याला पडा त्याला पडा ज्याला त्याला मी माझ्या भूमिका पासून बदललो नाही म्हणून माझा समाज माझ्या पाठीशी आणि माझा समाज एका बघायला तोही माझ्या पाठीशी थांब मी त्यांच्या पाठीशी थांब पहिले तेच होते आता तेच आम्हाला काय फरक पडणार कोणी आलं तरी मी तर याच्या आठ पंधरा दिवस सांगितलं कोणी आलं तरी मला लढावं लागणार आहे माझ्या समाजाला संघर्ष करावा लागणार आम्ही सज्ज नेवते पहिलीच होती खंदोशी होती तीच आहे कोणा तिला काय होतं का गर्दी आम्ही निबरत मराठ्यांपुढं सरकार कोणतं टिकत नाही फक्त एकच सांगतो शांततेतच शांततेत राहून द्यायचे पुन्हा आले आणि वळवळ करतात दहशत करतात दादागिरी माजवायचा प्रयत्न करतात

आता ते आले काय हे आले काय आम्हाला लढाच लागला ना हे तर अंतिम सत्य होत कोणा तेच ते कोण आता आम्ही बसणार कोण काय करतोय आणि कोणात किती जमी आम्हाला चांगलं माहिती तुम्हाला एक सांगतो फक्त मराठीशी बेमानी त्यांनी करायची नाही शेवटी मराठ्याशिवाय या राज्यात कोणाची सत्ता येऊ शकत नाही ते नाही हे असो मराठ्यांनी दोघांचं पण काम केलंय जे ते त्याच केलेलं असणारे जेवण निवडून आला त्याचही केलेलं असणारे दोघांनी मराठीच्या मदत लिहायचं दोघांनी एक महाज आणायचं नाही ज्या या प्रेसच्या बांधवांच्या माध्यमातून बीड नगरीतून सांगतो दोघांनी माझ आल्यासारखं करायचं नाही निवडून येणारा म्हणून आता बदला घेऊ ताण देणार आणि पडणारा म्हणून आता पुन्हा मागा लागू तुम्ही मराठ्यांच्या नादी लागायचं बंद करायचं बदला घेऊन बघून फिगून काही बघत नाही कोणी जर का कोणत्या एखाद्या मदत सांगत बघायचा प्रयत्न केला ना पुऱ्या राज्यातल्या मराठे आणि हे देणार ठेवू मराठ्यावर माझ्या अजिबात कुणी दडपण आणायचं नाही लोकशाही प्रमाण त्यांनी काम केले तुम्हीही काम केले दोघांनाही मदत झाली दोघांनी आता मराठ्यांच्या मदतीला मागण्याला उभारायचं दोघांनी पण पडलेल्या म्हणायचं नाही आता मी पडून घेतलं कवड लोक मूर्ख नाही तुला काम करणारे मराठीच्या लोक तू घरात दडून बसशील पाडणारा म्हणून आता पाच वर्षांनी गरज लागेल मला ती निवडून आलेला बी म्हणून मला आता पाच वर्षांनी गरज लागणार आहे आता मला काही गरज नाही गचुऱ्या धरून घराच्या बाहेर आणतील मराठी तुला मागण्यासाठी पळावं लागणार आता तुला त्यांच्या मदतीला दे पळावं लागणार आहे आणि मराठ्यांना सांगतो आपण मैदानातच नव्हतो आपण मैदानात होत्या झक्का शिमडे पळते थोडे थोडेफार कोणी म्हणते आमचा पॅटर्न कोणी म्हणतात आमका याच्यामुळे आलं त्याचा तो पॅटर्न कोणाचा प्रचार केला तो पॅटर्न ने आलय कोण निवडून कोणाचा पान आलो तू हे शिमडे सुंबडे हे मध्ये पळते येत हे लाल घोटे आणि म्हणते आमच्या पॅटर्न मुळे आमक झालं तमच्या पॅटर्न मुळे झालं आणि मान जर फॅक्टर फेल झाला तू काय तू बुद्धी आहे निर्बुद्धी का तू तू काय एखाद्या बार मसडीचं पीत होता का मूत तुला काय अक्कल हाय पिक्कल नावाची गोष्ट आहे का नाही एवढे मोठे काही काही विश्लेषक मार प्रसिद्ध प्रतिष्ठित असणाऱ्या चॅनल वरती बसते ते बोलवते आणत आमचा पॅटर्न जरांगे फॅक्टर गेला अरे मी मैदानात नव्हतो नव्हता जेव्हा मी मैदानात होतो ना पाणीच पाहिजे आणि उद्याचा दिवस पण आमचा आहे ते डोक्यात आणून नको आणि खाली लिहिले दोन चार दिवस फोटो टाकित पाच सहा जणांची ओवर आले बळत बळस मराठ्याच्या जीवन निवडून आले आणि वर ओवर टाकी आमका पॅटर्न तो प्रचार कोणाचा केला आहे तो हे किती आलेत राज्यात ते झटीपाचे जप्त झाले ते बघ आणि इकडे दुसऱ्याच कशाला कारण आणतो मी तर बाहेर पडला असतो ना आणि शिनवत बुक्काच लावला असता पण आम्हाला काय उपयोगच नव्हता कारण माझा कधी तुमचा मोगाचा प्रश्न होता मी सोपडा साप कधी आम्हाला दोघं माहित होते दो हे दोघं कामाच्या नाही त्याच्यामुळे आम्हाला आमचे द्यायचे पण आमचं समीकरण मुकल त्यामुळे मी तीन तारखेला सांगितलं होतं पाठव चार तारखेला सकाळी सुद्धा सांगितलं होतं दोन वेळ दोनदा सांगितलं की मी राज्यात कुठं जाणार कुठं गेलो मी माझ्या शब्दावर खराब भरलो माझा समाज मला मा की समाजाला मतदान मराठ्यांशिवाय मग मराठा ठेवलं तर त्यांनी मतदान केलं मी मूर्ख नाही येतात समाजाला माय बाप बांधतो आणि मुलगा म्हणून कोणातरी दावणीला बांधित मी तो मायबाप समाज कोणाच्या दावणीला बांधला त्यांना मोकळा ठेवलं ते मालक ठेवलं बाप देऊचे या राज्यात त्यांना ठेवलं त्यांना त्याला मतदान करा त्यांना केलं निवडून यायचं आले ते पडायचे ते पडले आम्हाला काय सुद्धा घेत घे नाही का म्हणलं मी कोण रुसणार आहे म्हणजे एक सांगतो तुम्हाला जे करा ते करा आणि दुसरी कोण रुस होतो कोणतं पोर काही असत

शंभर टक्के दुधो कबर पाडणार यांना चार तळा कुणी नाही ठेवणार सत्ता आली म्हणून काय पहिले तेच होते थोडे होते पहिले त्यांचे म्हणजे काय अधिकार कमी का येत मग सत्तेवर बसलेस ना अधिकार तेवढेच होते थोडे असले तरी आता लई आले मग अधिकार मोठे दिले काय सत्ता सत्ताच जन त्या टायमाला पालत उलत जन चळवळे चळवळी ती राहिली पाहिजे गोरगरीब घरी मराठा संकटात सापडलं पाहिजे ही भूमिका माझी होती ती मी पुरेपूर पार पाडलेली मराठ्यांचा रुबाब हा तसाच ठेवलाय पाठी हा मराठ्यांचा रुबाब हाय तसाच ठेवला उलची बिरुद्वा त्यांचा कमी थोडा सुद्धा खाली मान घालून चालायचं कामात नाही ठेवलं मराठा आणि मराठ्यांना सांगतो कुणी पडू नये निवडून का चालत छात छाताड काढू आपण मैदानातच नव्हतो मग पुढं आले तर किती पंधरा हजार वीस हजार आले आले तरी काय हे एक ग्राउंड आणलं असत ना सगळे उलटे करून टाकले पण आमचं समीकरण जुळलं नाही हे कोणीच कामाचं नव्हतं की आज बोलतो का निवडून आलो मी आधी सुद्धा बोललो मला आंदोलन करावंच लागलं असतं माझ्या समाजाचा संघर्ष करावा लागला असत आता ते आले त्यांनी आमच्या मागणी मंजूर करायच्या मराठी सुद्धा ज्यांनी ज्यांनी ज्याला ज्याला मतदान केलं ना त्याला सांगायचं रस्त्यावर होय ती पार्टीला सगळ्यात निवडून आले असतात चला आमच्या लेकर आता तो आल्या करत आमच्या लेकर त्या मागण्यासाठी मी तर आहेच खंबीर आणि कोणी काळजी करायची नाही महाराष्ट्रात कोणता निवडून आलेला आमदार त्रास देतोय पाड्याला त्रास देतोय ना हे जीवन राहायचं सगळ्यांनी मराठी तो का बाप नाही आपला आज भात कोणाच्या दहशत द्यायचा नाही भ्यायचा भ्यायचं काही कारण नाही लाईस शांपाकडे असला ना पुरे राज्यातच मराठी तिथं होतो तिथं मराठ्यांना कुठेही धक्का लागणार नाही त्यांना त्रास होणार नाही ही जबाबदारी आपण एकमेकाची घेऊ मराठ्यांनी

हे माझ्या समाजाला थोड्या दिवसात oh. कळत हो इतकी आयुष्याची शिदोरी बांधून ठेवली दिली नाही मी त्यांना हो oh. की त्यांच्या लेकराला कधीच कमी पडणार मग तो काय भाजपचा मराठा असू दे नाही काँग्रेसचा असू न शिवसेनेचा असू दे राष्ट्रवादीचा असू दे काँग्रेसचा असू दे तो शेतकरी मराठा oh. मी इतकं काय करून ठेवलं माझ्या मराठा समाजासाठी त्यांना पिढ्यांना पार ती शिदोरी पुरवत आणि आणखीन मी करून ठेवणार त्यामुळे तर माझा मराठा समाज माझ्यावर नाराज होत नाही मी योग्य भूमिका योग्य वेळी योग्य निर्णय समाजासाठी घेतो कधी पण माझा समाज मला कधी कमजोर होऊ द्यायचा नव्हता त्याला खूप काय द्यायचं होतं आणि त्याच्यासाठी मी खूप काय करून ठेवलंय हो जे कोणी एका कुपनीचा असेल ना त्याला वाटत असेल पण त्यालाही काही नाराजी काही असेल ना तर त्यालाही काय दिवसांना कळत या माणसानं समाजासाठी किती मोठं काही काम करून ठेवलं हो मराठीची एकजूट सुद्धा करून ठेवली हो आरक्षण पण करून अनेक हो आणि खूप मोठमोठ्या मोड़ गोष्टी त्यांच्या हो ठेवणार आहे खूप म्हणून तर माझा समाज एका उभा राहतोय आणि आता सांगितलं मला काल पर्वापासून कोणी सगळ्या पक्षातल्या मराठी ते म्हणजे झालं गेलं आता आता लढाई सुरू आपली आम्ही सज्ज म्हणजे याच्यात लक्षात येतं हे सरकारची पुन्हा जिरू शकते ही शांत आहे मराठा समाज शांत आहे त्याला शांत राहू दिला पाहिजे नाही डावचा डोची केली ना कोणाच्या बापाला भेट नसतं मग तर कारण फार कारण आज किती काय पाया खाली पहिलीच भूमिका जर सरकारची राहिली तर आरक्षणासंदर्भात आधी तो राहू द्या तर राहिल्यावर कळ ना राहू द्या तर कळू द्या ना मला कसं कोण येतोय का येतोय कसला येतोय येत मी सगळे बघितले कोण कसे येत काय येत आधीच माहीत झाली हा थोडी खंदुशी आहे सासू थोडी तिला पाहिल्यापासून खड्या करायचं आहे काढ्या टोची की इकडून तिकडं तिला ठेप्याला आणतो ए सगळे मराठीत त्याला छेप्या लागते बरोबर निवडून आले शिवट म्हटले मला शिबा मी काय सांगितलं मी मैदानात मी माहित आलो त्याचा त्याचा मोठेपण असतो परंतु मी मैदानात नव्हतो माझा समाज मैदानात नव्हता त्यामुळे कोणी निवडून आला म्हणून तिथं छती भरायची आणि कोणी पाळला तिथं माग घ्यायचं असा धंदा मी बरय ओ पण असतो आपला कार्यक्रम कारण सगळं खुलन खुलला उग त्या अंधारात एक गोटात एक ना गोटात मी सभा घेतली की तो पडलाच पाहिजे आपला असा धंदा असतो मला लहानपणापासून मला पैसा आले नाही आपला दम काय आपण मोघ मुड्या टाकित नाही मी गटकायला लागलो ला मी समाज बिघट करीत नसतो काहीतरी काय म्हणून त्याला ती एक भाप असती एक मस्ती असती त्यावेळेस काय असतं त्याला काय म्हणून आपण गुरमी असते त्या निवडणुकीच्या काळात धुंद धुंदीत असतो म्हणून सुचतच नाही ते धुंद जे असते ते धुंदीत नाही त्या तात्पुरती धुंद दिसते आणि लोक दिसले की मग धुंदी जातो समाजाला विचारित नाही मित्राला विचारित नाही जवाच्या विचारित नाही लांचाला विचारत नाही धुंद बेकार असत मी धुंदीत कधीच जगत नाही धुंदीत माझ्या समाजात वाटव झाला समाजाचा गोतवाळा जमलाय म्हणून कुठेतरी एका जास्त लोक बेकायचे जा पाडायचे आणि समाज